भगवा तलाव परिसरात मॉर्निंग वॉकला येणाऱ्या संतप्त नागरिकांनी स्वतः हातात झाडू घेत आज सफाई केली. कल्याण पश्चिमेमध्ये स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत सुशोभीकरण केलेल्या भगवा तलावाची सध्या बिकट परिस्थिती आहे. तलाव परिसरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहेत. झाडांना पाणी न मिळाल्यानं झाडं सुकत चालली आहेत. नियमित मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीमुळे नाकाला रुमाल लावून फिरावं लागतंय. वारंवार पालिकेला तक्रार करून देखील अधिकारी लक्ष देत नसल्यानं अखेर आज संतप्त नागरिकांनी स्वतः हातात झाडू घेत निषेध करत तलाव परिसराची सफाई केली. तसंच कचऱ्याचा ढीग भगवा तलावाच्या प्रवेशद्वारासमोर टाकून महापालिकेचा निषेध केला.
ती प्रकल्पांतर्गत कोट्यावधीचा खर्च करूनही काळा तलावाची जी परिस्थिती आहे ती पूर्वीपेक्षाही अजून अ, अ, बेकार झालेली आहे. कारण की इथे सकाळी आम्ही येतो फिरायला, तर एक चांगला एक ऑक्सिजन वगैरे आम्हाला मिळावं ह्या हिशोबा हिशोबाने आम्ही येतो, पण इथे कुत्रे हागलेले असतात, कुत्रे फिरत असतात, एवढी दुर्गंधी असते, एवढा वास असतो की आम्हाला फिरायलाही आम्हाला हे होत नाही. आणि याच्या कंप्लेंट आणि वारंवार आम्ही कमिशनर मॅडम पण मागे येऊन गेल्या होत्या, नवीन ज्या ज्यावेळेस त्या आल्या होत्या त्यावेळेस त्यांना आम्ही प्रत्यक्ष दाखवलं पण होतं. ते बोलले की इथे कॉन्ट्रॅक्टर अपॉइंटमेंट झालेला नाही आणि त्याची अपॉइंटमेंट आम्ही लवकर करून लवकरात लवकर याचं साफसफाई करूया.
हे बघा कसे लोक कसे लोक फिरतात दाखव त्याला.
हे बघा इथे,
कसे लोक फिरतात बघा, दाखव.
तर त्यांनी बोलले आम्ही लवकरात लवकर कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट करून याची साफसफाई करू, पण अजूनही काही झालेलं नाहीये. आठवड्यातनं कधीतरी एखादा झाडू मारला जातो, बाकी आहे तशीच परिस्थिती.
येत नाही, येत ते पण येत
तशीच परिस्थिती आहे.
देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री होत आहेत. शेतकऱ्यांना त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षा आहेत. राज्यासह यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी विविध प्रकारच्या समस्यांचा सामना करतायत. मालाला भाव मिळत नसल्यानं लागवड खर्च निघत नाही. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात जो कृषी मंत्री असेल तो शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवेल, प्रक्रिया उद्योग सुरू करण्यावर भर देईल अशी मागणी यावेळी शेतकरी युवकांनी केली.
आमचं मुख्यमंत्र्याकडून ह्या अपेक्षा आहे की कृषीमंत्री असा द्यावा त्यांनी की यवतमाळ जे प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिथे शेतीचं उत्पादन आहे, शेतकऱ्याचं शेतमाल उत्पादित होतो, त्या भागामध्ये त्यांनी दौरे करावे. कारण की त्यांनी जर दौरे केल्याशिवाय शेतकऱ्यांच्या समस्या तो जाणून घेणार नाही. मागे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी साली एन डी पाटील सहकार मंत्री झाले तर कापूसच्या समस्या काय, कापसाचे भाव काय, कुठे चोरी होते फेडरेशनची, रात्री बेरात्री जाऊन जिनात आणि सगळीकडं प्रत्येक जिल्ह्यामध्ये कापूस पिकणार आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी दौरे केले आणि समस्या जाणून घेतल्या, शेतकऱ्याशी चर्चा केली. असा कृषीमंत्री पाहिजे की बा यवतमाळमध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या होतात, वाशिम जिल्ह्यात होतात, मराठवाड्यात होतात, विदर्भात होतात, अमरावतीमध्ये होतात, अकोल्यामध्ये होतात. तर या लोक शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे. शेतमालाला काय भाव मिळाला पाहिजे, किती उत्पादन खर्च आहे त्याचा, आणि क कापूस, सोयाबीन, तूर आणि मूंग, उडीद ह्या उत्पा मालाचे उत्पादन खर्च किती आहे, कसा आहे बा, आणि किती भावात परवडतो आणि किती भाव भेटून राहिलं आणि शेतकरी तोट्याचा धंदा करतो आहे, हे समस्या घेऊन त्यांनी मांडल्या पाहिजे केंद्र सरकारसमोर. तर असा कृषीमंत्री पाहिजे आणि यासाठी फडणवीस साहेबांनी असा कृषीमंत्री दिला पाहिजे की जो शेतकऱ्यांच्या समस्या घे जाणून घेण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात दौरा केला पाहिजे, तालुका वाईज दौरा झाला पाहिजे त्याचा.
पुन्हा भारताचा सर्वात मोठा उद्योग जर तुम्ही म्हटलं तर हा कृषीच आहे. कृषीप्रधान देश म्हणून आपण ओळखतो. तर ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये कृषीमंत्री तुम्ही नेमाल तर कृषी मंत्र्यांना जे आहे ते विदर्भातील सिंचनाकडं सर्वात पहिले लक्ष दिलं पाहिजे. कारण का महाराष्ट्रामध्ये विदर्भातलं जे सिंचन आहे तर सिंचनाचा टक्केवारी तेरा ते चौदा टक्केच आहे. सिंचन जर वाढेल तर शेतकरी जे आहे तर दर वर्षाला जे आहे तर एकच पीक घेतो निसर्गावर, तो शेतकरी तीन तीन चार चार पिकं घेऊ शकेल. म्हणून शेतक सर्वात पहिले शेतकऱ्यांच्या सिंचनाकडे जर कृषी मंत्र्यांना लक्ष दिलं तर आपला महाराष्ट्र जे आहे तो सुजलाम आणि सुफलाम होईल. आणि उद्योग जे आहे तर उद्योग मंत्र्याच्या संदर्भात माझं एवढंच म्हणणं आहे का आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणते ना कोणते लहान मोठे उद्योग आले पाहिजे विदेशातून. आणि विदेशातून जर आपण एफ डी आयचं जर स्थापना केलेली असेल, फॉरेन डिफेन्स जे म्हणतो आपण, तर एफ डी आयचे जर समजा उद्योग प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालू झाले तर जे बेरोजगार आहे, महिला आहे, त्यांना कामं मिळेल. आणि कृषी मंत्री जे आहे तर त्यांनी त्या उद्योगामध्ये सहयोग केला पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांचे जे उद्योग आहे, शेतकऱ्यांचे जसं डाळपास तुरीपासून डाळ बनवणं किंवा सोयाबीनपासून आपण बीट बनवणं किंवा कापसाच्या गाठी बनवणं, कापसाच्या बाठी गाठी बनवून जे आहे तर ज्या प्रकारे बचत गट राहते तर बचत गटा गटाप्रमाणे शेतकऱ्यांचे बचत गट झाले पाहिजे आणि जिनिंग जे आहे तर शेतकऱ्यांनीच आपल्या आपल्या भागामध्ये केलं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला डायरेक्ट कापसाचे भाव मिळेल आणि डायरेक्ट त्यांची सरकी खपल, अशा प्रकारचं काहीतरी उद्योग चालू केलं पाहिजे. म्हणून आम्हाला अशा प्रकारचा कृषी मंत्री जर मिळाला तर फार आनंद होईल, सर्व शेतकरी आनंदित राहील.
यवतमाळची सगळ्यात मोठी समस्या आहे चिबड जमिनी. त्याच्यामुळे यवतमाळ जिल्ह्यात चिबड जमिनी सुधारणा प्रकल्प राबवण्यात यावा, त्यासाठी भूमिगत निचरा पद्धती अवलंब करावी लागणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात सिंचन निधी देऊ नये, सिंचन निधी देऊ नये, कारण सिंचन प्रकल्पामुळे जे काही पाणी यवतमाळ जिल्ह्याच्या काळ्या मातीत दिलेलं आहे त्यामुळे जमिनी खराब होत आहेत. गर वेळ आल्यास निम्न प्रक निम्न पैनगंगा प्रकल्पही करू नये, पण आधी यवतमाळ जिल्ह्यात भूमिगत निचरा पद्धती अवलंबावी अवलंबावी अंडरग्राऊंड सॉ सॉईल ड्रेनेज ते जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत यवतमाळ जिल्ह्याची पीक परिस्थिती सुधारणार नाही हे स्पष्ट आहे. मला हे माहिती आहे की लोअर पैनगंगा प्रोजेक्टपेक्षा यवतमाळ जिल्ह्यात जर सॉईल ड्रेनेज जर अंडरग्राऊंड सॉईल ड्रेनेज जर करायचं असेल तर सरकारला पाच पट खर्च येणार आहे. त्याच्यामुळे सिंचन निधी ताबडतोब सगळ्या योजना सिंचनाच्या यवतमाळ जिल्ह्यात बंद कराव्या आणि सॉईल ड्रेनेज चालू करावं. त्याला हे सगळं समजणार आहे, त्याला माती समजलीच पाहिजे. गेल्या पन्नास वर्षातल्या एकाही कृषी मंत्र्याला माती समजलीच नाही आहे आजपर्यंत, म्हणून काळ्या मातीला सुपीक म्हणतात. मुळात काळी माती नापीक माती म्हणूनच जन्मलेली आहे. आम्हाला म्हणून कृषी मंत्री माती समजणारा असावा, मातीचं ज्ञान असणारा असावा, कारण संपूर्ण जगामध्ये यवतमाळ जिल्ह्यातली शेती सगळ्यात जास्त समस्याग्रस्त आहे. कारण यवतमाळ जिल्ह्यातल्या मातीतून पाण्याचा निचरा होत नाही, पाणी थांबून राहतं. पावसाळ्यात शेतामध्ये डबकी साचतात, ती डबकी जोपर्यंत तुम्ही काढणार नाही, त्या डबक्याचा पाण्याचा निचरा करणार नाही, तोपर्यंत शेतकऱ्याला नापिकी होतच राहणार आहे.
कृषीमंत्री शेतकऱ्याच्या समस्या जाणून घेणारा चांगला क्वालिफाईड कृषीमंत्री हवा आणि उद्योगमंत्री पण त्यांनी उद्योग उद्योगाच्या ज्या समस्या आहेत, एम I D C झाले, छोटे मोठे उद्योग बंद बंद पडत आहे. आमच्या यवतमाळमध्ये चांगल्या चांगल्या कंपनीतून परत गेलेले आहे आणि तिथे जर तुम्ही त्यांनी धोरणात्मक काही निर्णय घेतले आणि मोठ्या मोठ्या कंपन्या जर इथे बोलवले तर कापूस आहे, तूर आहे, सोयाबीन आहे, इथे चांगले मोठे मोठे प्लॅन्ट जे तयार होऊ शकते आणि बेरोजगारांना इथे काम मिळू शकते. आणि इथे जर त्यांनी शेतकऱ्याकडून त्यांनी डायरेक्ट माल खरेदी केला तर शेतकऱ्याचा नफासुद्धा वाढू शकते. त्याच्यामुळे मी मला असं वाटते की देवेंद्र फडणवीसांनी किंवा कृषीमंत्र्यांनी किंवा उद्योगमंत्र्यांनी यवतमाळसारख्या आदिवासी जिल्ह्याकडे लक्ष देऊन त्यांनी इथे मोठे उद्योग आणण्यासाठी आम्हाला मदत करावी आणि आमचा माल त्यांनी इथलेच आम्हाला शेतकऱ्याचा बांधून त्यांनी माल घेतला तरी आम्हाला चालेल, आम्हाला ते परवडेल वाटले असते. त्यांनी आमची एवढी मदत करावी. पाणी जे तू आज एम I D सीला पुरवत आहे, धरणाच्या पाण्याचा रेट जास्त पडतो उद्योगधंद्यांना, त्यानंतर धरणाचे पाणी परवडत नाही. त्यांना स्वतःचे बोर वगैरे खोदण्याची त्यांना जर त्यांनी परमिशन दिली सरकारने तर त्यांना स्वतःचं पाणी ते उपलब्ध करू शकतात. म्हणून आम्हाला असा कृषी मंत्री पाहिजे आज सध्या आणि उद्योगमंत्री पण असाच पाहिजे, त्यांनी समस्या जाणून घेतल्या पाहिजे.
इतर कोण मंत्री शपथ घेतील यांची काही आम्हाला कल्पना देण्यात आली नाही. आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शपथ घेतील आणि बाकीचे अकरा तारखेपर्यंत शपथ घेतील. आज पंतप्रधान यांनी दिलेला वेळ कमी आहे, त्यामध्ये एवढ्या सगळ्यांचा शपथविधी होणार नाही. शिवसेनेला किती मंत्रिपद मिळतील यांची चर्चा तीनही मंत्र्यांमध्ये सुरू असल्याची माहिती यावेळी आमदार भरत गोगावले यांनी दिली आहे. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.